जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की भैरव पूजन कसे करावे याबाबत तुम्ही माहिती द्या. तर मित्रांनो, आपल्या एका सबस्क्रायबरने सुद्धा प्रश्न विचारला आहे की भैरव पूजन कसे करावे. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर समाजामध्ये साधक लोक ज्या मार्गामध्ये असतील त्याच मार्गाने त्यांनी भैरवपूजन करावे असे मी त्यांना सांगू इच्छितो. म्हणजे तुम्ही जर वैदिक मार्गात असाल, पुराणोक्त मार्गात असाल, तंत्रोक्त मार्गात असाल, दक्षिणाचार, वामाचार, कौलाचार, वैष्णवाचार, शैवाचार, वीराचार, दिव्याचार, ज्या आचारा पद्धतीने तुम्ही शक्ती उपासना करत असाल त्याच पद्धतीने भैरवपूजन तुम्ही करणे आवश्यक असते. तुम्ही जर सात्विक पद्धतीने शक्तीची उपासना करत असाल तर सात्विक पद्धतीने भैरवाचं पूजन करा. राजसिक पद्धतीने जर तुम्ही शक्ती उपासना करत असाल तर राजसिक पद्धतीने करा. तसेच तामसिक पद्धतीने तुम्ही जर शक्ती उपासना करीत असाल तर तुम्ही तामसिक पद्धतीने भैरवाचं पूजन करा, कारण की त्याच पद्धतीने पूजन भैरवाचे करणे हे तुमचं कर्तव्य असते. तरी ज्यांना काहीही माहिती नाही, ज्यांना जटिल प्रक्रियेमधून साधना करणे शक्य नाही, त्यांना भैरव पूजन कसे करावे आणि भैरवाची कृपा प्राप्त होण्याच्या दृष्टीने मी माहिती सांगतो. मित्रांनो, तुम्ही कोणत्याच परंपरेत नसतील तर तुम्ही भैरवाचे पंचोपचार व षोडशोपचार पूजन करू शकता. पंचोपचार म्हण म्हणजे गंधम समर्पयामी, म्हणजे तुम्ही देवाला गंध लावू शकता, चंदन वगैरे. पुष्पम समर्पयामी, पुष्प अर्पण करू शकता. धूपम समर्पयामी, धूपबत्ती, दिवाबत्ती, धूप म्हणजे उदबत्ती किंवा धूप अर्पण करू शकता. दीपम समर्पयामी म्हणजे दिवा प्रदान करू शकता, दीप दिवा दाखवू शकता. नैवेद्यम समर्पयामी म्हणजे नैवेद्य दाखवू शकता. परंतु हे सर्व देवतेला स्नान आणि वस्त्र वगैरे अर्पण करून नंतर करायचे असतात. म्हणजे आधी तुम्ही देवतेला स्नान घालायचं, वस्त्र अर्पण करायचं, मग हे गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी पंचोपचार तुम्ही अर्पण करू शकता. हे झालं पंचोपचार पूजन. जर तुम्हाला आणखीनच सेवा करण्याची इच्छा असेल तर तुम्ही देवतेला षोडशोपचारसुद्धा पूजन करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही भैरवाला प्रसन्न करण्यासाठी चतुर्मुखी दीपक तुम्ही भैरवाला अर्पण करू शकता. भैरवाला चतुर्मुखी दीपक अर्पण केल्याने भैरव संतुष्ट होतात. तर मित्रांनो, भैरवाला नैवेद्य हा उडीदवडा, दही, उडीद वडा, दही, जिलेबी, सिगरेट इत्यादी तुम्ही भैरवाला अर्पण करू शकता. तुम्ही भैरवाय नमः हा जप देखील तुम्ही करू शकता मित्रांनो. परंतु आसन, आचमन, दिशा इत्यादी सर्व विचार करून जप करावा. कोणताही जप असो, आसन, आचमन आणि दिशा या महत्त्वाच्या असतात. या बाबतीत मी माझ्या माग मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी माहिती दिलेली आहे. तुम्ही जर पाठीमागचे व्हिडिओ बघितले नसतील तर अवश्य पहा. आता ज्यांना भैरवाचं जास्त पूजन करायचं आहे त्यांनी भैरवाचे षोडशोपचार पूजन करू शकतात ते. तर षोडशोपचार पूजनमध्ये काय काय करायचं आहे? आवाहन करायचे देवतेचं, त्याला आसन प्रदान करायचे, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, अलंकार, अक्षदा, नैवेद्य आणि पानाचा विडा इत्यादीद्वारे सुद्धा तुम्ही पूजन करू शकता जर तुम्हाला विशेष पूजन करायचे तर. मित्रांनो, भैरवाला तुळस व केवडा कधीही अर्पण करू नये, कारण की या गोष्टी वर्ज्य आहेत. विना दीक्षा भैरवाचे बीजमंत्र कधीही जपू नये पुस्तकात वाचून, अन्यथा तुम्ही जबरदस्त संकटात सापडू शकता. मी वारंवार म्हणत असतो की विना दीक्षा बीजमंत्र जपू नका. याचे कारण मी आज तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला आसन जागृती माहिती नसते, तुम्हाला आसन बंधन माहिती नसतं, तुम्हाला दिशाबंधन माहीत नाही, तुम्हाला करन्यास माहीत नाहीत, तुम्हाला ऋष्यादिन्यास माहीत नाहीत, तुम्हाला अंगन्यास माहीत नाहीत, तुम्हाला कवच, कीलक, त्या मंत्राची शक्ती माहीत नाही, तुम्हाला त्या मंत्राचं बीज माहीत नाही इत्यादी तुम्हाला काहीही माहिती नाही. म्हणजे एखादे इंजिन चालू करण्यापूर्वी ते तुम्हाला चालू कसं केलं जातं, ऑपरेट कसं केलं जातं आणि बंद कसं केलं जातं, या सर्व गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचा अपघात होऊ शकतो मित्रांनो. जसं एखाद्याला मोटरसायकल चालवायला लावल्यानंतरनं त्याला गिअर माहीत पाहिजेत, त्याला ॲक्सिलेटर काय आहे, ब्रेक काय आहे, स्टेअरिंगचा एक्सपिरियन्स त्याला पाहिजे, नाही तर तो धडकू शकतो, ते स्वतःच्या जीवाची बी हानी करू शकतो आणि इतरांच्या जीवाची सुद्धा हानी करू शकतो. तसंच बीजमंत्रांच्या बाबतीत असतं मित्रांनो. तुम्ही जर विना दीक्षा, विना गुरुच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही बीजमंत्र जपत सुटला तर तुम्ही स्वतःचा आणि स्वतःच्या घरच्यांना सुद्धा संकटात पाडू शकता. असो, बीजमंत्र हे फार शक्तिशाली असतात. ते व्यवस्थित वापरले नाहीत तर तुम्ही विक्षिप्त होऊ शकता, वेडे होऊ शकता, तुमची आर्थिक कौटुंबिक हानी देखील होऊ शकते. तुमच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या शक्ती तुम्हाला दिसू शकतात, म्हणजे सूक्ष्म जगतातील शक्ती. एवढेच नाही, तर तुमची कुंडलिनी शक्ती पण डॅमेज होऊ शकते. मित्रांनो, तुमची दिव्यदृष्टी पण ओपन होऊ शकते आणि तुम्हाला अदृश्य शक्ती दिसणे चालू होऊ शकते, ऐकू येणे चालू होऊ शकते. परंतु हे सर्व तुम्हालाच होऊ शकतं, कारण की तुम्ही बीजमंत्राचा जप केला आहे. तुमच्या कुटुंबातील आणि समाजातील इतर व्यक्तींना त्या गोष्टी दिसणार नाहीत आणि तुम्ही त्या गोष्टींशी संभाषण चालू करणार आणि लोक म्हणणार याला वेड लागलं आहे, हा विक्षिप्तासारखा वागतोय. कारण की त्या गोष्टी केवळ तुमच्यासाठी सत्य आहेत, पण इतरांना दिसत नाहीत, इतरांसाठी असत्य आहेत. म्हणजे समजतंय का तुम्हाला मी काय बोलायचं, मला काय बोलायचं आहे ते? तुम्ही त्या डायमेन्शनमध्ये जा जा जाणार, पण त्या डायमेन्शनमधनं रिटर्न कसं यायचं हे तुम्हाला माहीत नसतं, कारण की तुमच्याबरोबर गुरु नसतो. म्हणून मित्रांनो, मी वारंवार सांगत असतो की विना गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय, गुरुप्राप्तीशिवाय, गुरुच्या आदेशाशिवाय तुम्ही बीजमंत्र जपू नये. असो, तर बीजमंत्राच्या जपाने तुमची कुंडलिनी डॅमेज होऊ शकते, तुम्हाला भास होऊ शकतात, भ्रम होऊ शकतात, तुम्हाला वेळेच्या इस्पितळात जा नेण्याची पाळीसुद्धा येऊ शकते. आजकाल यूट्यूबवर लोक बीजमंत्र देत आहेत. कुठलेही बीजमंत्र कुठल्याही देवीचं नाव घेऊन <clears throat> पुढं मागं नमः लावून देत आहेत, असे व्हिडिओ मी बघितले. असो, ते असं का करत आहेत ते त्यांनाच माहिती, परंतु हे एवढं सोपं नसतं. तो आपला विषय नाही, मुख्य विषय आहे तुम्ही ध्यानमार्गी असताल तर तुम्ही भैरवाचे ध्यान करा, शक्तीचे ध्यान करा. तुम्ही भक्तिमार्गी असताल, तुम्ही भैरवा जशी शक्तीची भक्ती करताय तशीच भैरवाची सुद्धा भक्ती करा. तुम्ही तंत्रमार्गी असताल तर तसं तंत्रमार्गातनं तुम्ही आहे तसंच तंत्रमार्गातनं भैरवाचं करा. मंत्रमार्गी असाल तसं शक्तीचे मंत्र तुम्ही घेतले तसे गुरुकडून भैरवाचे सुद्धा मंत्र घ्या. तुम्ही ज्या मार्गातून असताल त्याच मार्गातून तुम्ही भैरवाचे पूजन करा. षोडशोपचार किंवा पंचोपचार. तुम्ही केवळ भैरवनाथाचे चांगभलं असा जप केला तरी तुम्हाला कुठलाही दोष लागणार नाही. तुम्ही फक्त स्वतःची मर्यादा उल्लंघून काहीही करायचे नाही, तेवढेच करा जेवढा तुम्हाला अधिकार आहे. हे झाले सर्वसामान्य माणसांसाठी. आता तंत्रोक्त भैरव पूजन करणारे जे आहेत त्यांना माहिती मी काय सांगतोय ते. ते असितांग भैरव पूजन करू शकतात, रुरु भैरवाचं पूजन करू शकतात, क्रोध भैरवाचं करू शकतात, उन्मत्त भैरवाचं करू शकतात, कपाल भैरवाचं करू शकतात, चंड भैरवाचं करू शकतात, संहार भैरव, काल भैरव, महाकाल भैरव, बटुक भैरव, आनंद भैरव, विक्रांत भैरव, भूत भैरव इत्यादी प्रकारच्या भैरवांचे पूजन गुरु आज्ञा झाल्यानंतर ते करू शकतात. आता ह्याच्यामध्ये आत्मशोधन, तीर्थ आवाहन, पवित्रीकरण, गायत्री ध्यान, गायत्री जप, मंत्रसमर्थ मंत्रसमर्पण, सप्तश्लोकी, अष्टोत्तर शतनाम, दीपदान, ऋषादिन्यास, करन्यास, पंचांगन्यास, पंचवक्त्रन्यास, षडंगन्यास, सात्विक, राजसिक, तामसिक ध्यान, मानसपूजा, बलिदान, यंत्रराजपूजन, होम, शापोद्धार, भैरवस्तव, मंत्र उत्किलन, पंचर पंचरत्न विनियोग, भैरव कवच, भैरव हृदय, भैरव रहस्य, मंत्र रक्षा, माला मंत्र, भैरव शांती, पुन्हा सृष्टी स्थिती संहार क्रम आहेत. खूप जटिल प्रक्रिया आहे ती. हे सर्व तंत्रोक्त भैरवाचं पूजन करणारे लोक त्यांनी करायचे असतात. ती सर्वसामान्य माणसांसाठी या गोष्टी नाहीत. ह्या फक्त तंत्रोक्त भैरवाचं पूजन करणाऱ्या लोकांसाठी आहेत. त्याचे नियम आणि पथ्य आणि प्रभाव ही तसाच असतो. नियम कडक असतात, पथ्य कडक असतात. या गोष्टी एक्सपर्ट लोकांसाठी आहेत. या गोष्टी भित्र्या माणसांसाठी नाहीत. भित्र्या स्वभावाच्या लोकांनी या प्रक्रियेत पडू नये, कारण की साधनेमध्ये जर तुमच्याकडून अपराध घडला तर तुम्हाला इतकी भीती वाटू शकते, इतक्या भीती तुम्हाला नि म्हणजे साईड इफेक्ट होऊ शकतो की तुमचा भिवून जीवसुद्धा जाऊ शकतो किंवा तुम्ही वेडे होऊ शकता. या गोष्टी योग्य व एक्सपर्ट गुरुच्या निर्देशाखाली कराव्या लागतात. मग भैरव देवतेविषयी बोलावे तेवढे कमीच आहे मित्रांनो. जितकं बोलेल तेवढं कमीच आहे, पण जसं step by step step by step मी तुम्हाला माहिती देत जाईल. तर सर्वसामान्य व्यक्तींनी करायचे आहे काय? षोडशोपचार पूजन, पंचोपचार पूजन, नैवेद्य अर्पण करणे, भैरवाला सिगरेट अर्पण करणे, उडदाची वडे, दहीवडे, जिलेबी इत्यादीचा नैवेद्य दाखवणे, भैरवाचं चांग भलं किंवा भैरवाय नमः हा जप करणे इत्यादी तुम्ही करा. तुम्हाला भैरवाची कृपा प्राप्त होईल आणि तुम्ही भैरवाचं पूजन कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन अशीच काहीतरी माहिती घेऊन लवकरच तुमच्या भेटीला येईल. धन्यवाद.